नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. काय होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ते काही वाईट लोक असतात त्यांना मात्र आता घाबरवण्यासाठी कावेरी भूताचा अवतार घेऊन येते त्यांच्यासमोर आणि भूत म्हणून त्यांना घाबरवते आणि ते लोक सगळी घाबरतात. परंतु आता एक व्यक्ती तिच्यासमोर पायाजवळ पडलेला असतो आणि आता कावेरी जेव्हा घाबरत असते तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा जरा मेकअप उतरतो आणि त्या माणसाला लक्षात येतो, त्यामुळे तो ओरडतो, अरे भूत वगैरे नाहीये, ही तर आपली कावेरी आहे. आणि त्यामुळे आता सगळेजण पुन्हा तिच्यावर वार करतात. कावेरी मात्र त्यांना प्रत्युत्तर देत असते, पण मागून मात्र आता कावेरीच्या डोक्यामध्ये जोरातच मुकुंद काठीने वार करतो आणि ती खाली बेशुद्ध पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुकुंदला त्याचे वडील विचारू लागतात कावेरीचे की तू माझ्या मुलीशी लग्न करशील का? तर इकडे मुकुंदाच्या मनासारखं होतं आणि तो होकार देतो. दुसरीकडे मात्र यशचे वडील सांगतात की सुनबाईसाठी हळदी कुंकू वगैरे सगळं त्याच्यामध्ये व्यवस्थित भर. आणि आता यश मात्र वडिलांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी करत असतो. इकडे आता कावेरीचे वडील तिला सांगतात की तुझं लग्न मी जमवून आलेलो आहे, तर लवकरच मुहूर्त आहे. दुसरीकडे मुकुंदच्या वडिलांना त्याचं वागणं कळत नाही, तेव्हा मात्र आता मुकुंद म्हणतो तुम्ही काळजीच करू नका, लग्नानंतर ती जमीनही आपली आणि ती पोरगी पण आपली. त्यामुळे आता त्याचा प्लॅन त्याच्या वडिलांना कळतो, त्यामुळे त्याचे वडीलही प्रचंड खुश होतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.